माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur लोकसभा मतदारसंघात काँग्रेसच्या उमेदवार प्रणिती शिंदे आणि भाजपचे राम सातपुते यांच्यात लढत सुरू असून दोन्ही बाजूंनी जोरदार आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. दरम्यान आता प्रणिती शिंदे यांच्या विरोधात आचारसंहितेचे उल्लंघन केल्याची तक्रार दाखल करण्यात आली आहे. solapur शहरात विनापरवाना वाहनांवर बॅनर आणि डिजिटल लावण्यात आल्याचे या तक्रारीत म्हटले आहे. आमदार प्रणिती शिंदे यांच्या विरोधात वैभव बिराजदार यांनी निवडणूक आयोगाकडे तक्रार केली आहे. solapur लोकसभा मतदारसंघात भाजपाने राम सातपुते यांना उमेदवारी दिली असून दोन्ही उमेदवारांनी प्रचाराला जोरदार सुरुवात केली आहे. दोन्ही बाजूंनी आरोप प्रत्यारोप यांची फैरी सुरू असून या तक्रारीमध्ये आमदार प्रणिती शिंदे यांनी आचारसंहितेचे उल्लंघन केल्याचं म्हटले आहे. तक्रार आचारसंहिता कक्षाचे प्रमुख तथा निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार यांच्याकडे केली असून यावर तत्काळ कार्यवाही करून अहवाल सादर करण्याचे आदेश कुंभार यांनी सहाय्यक निर्णय अधिकाऱ्यांसह प्रादेशिक परिवहन अधिकाऱ्यांना दिले आहेत. solapur लोकसभा निवडणुकीचं आदर्श आचारसंहिता लागू असून solapur शहरातील रिक्षांवर क्रमांक एम एच तेरा बी बी सोळा अठ्ठावीस, एम एच तेरा जी शहाण्णव ऐंशी परवानगी न घेता डिजिटल बॅनर लावण्यात आले असून त्या बॅनरवरील संपर्क क्रमांक सत्तर सहासष्ट बासष्ट बेचाळीस बावीस हा डायल केल्यावर कॉलर I डीवर काँग्रेस उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांचे नाव येत आहे. यासह solapur सोशल फोरम तसेच शहरातील महापौर बंगला, सात रस्ता चौक, शासकीय विश्रामगृह, संरक्षण आवार, रंगभवन चौक, नर्मदा हॉस्पिटल, डफरीन चौक, अनेक पेट्रोल पंपाजवळ या ठिकाणी विनापरवाना डिजिटल लावून आचारसंहितेचे उल्लंघन केले, त्यामुळे त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी या तक्रारीत करण्यात आली आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.